हॅलो, नमस्कार. सर्व माझ्या गोड ताईंचं, मैत्रिणीचं अगदी मनापासून स्वागत आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ. शुभ सकाळ. यावेळी टायमिंग सांगितलं तर मॉर्निंगचे 8:30 वाजलेले आहेत. आजचा वार सोमवार आहे. तारीख आहे 7 जुलै आणि आज आहे बारस, म्हणजे काल एकादस आणि आज बारस. तर सर्वांना बारशीच्या खूप साऱ्या भरभरून शुभेच्छा. तर आजच्या दिवशी ना काहीतरी स्पेशल स्वयंपाक बनत असतो. म्हणजे आमच्याकडे ना सगळेजण पुरणपोळ्या बनवतात, पण आपल्या इथे कोणालाही पुरणपोळी खायची नव्हती. मी यांना विचारलेले होतं सकाळी की पुरणपोळ्या बनवते आज, म्हणजे एकाच वेळचं बनवते, संध्याकाळपर्यंत काही राहणार नाही, संध्याकाळी वेगळा स्वयंपाक बनवूया, कारण नैवेद्याला वगैरे होतं. पण नाही म्हणत होते, बनवायचं असलं तू बनव आणि तूच खा, आम्हाला देऊ नको, आमच्यासाठी जे दररोजचा स्वयंपाक आहे तेच बनव. तर यांचा असाच गोंधळ असतो, त्यामुळे ना ते बनवण्यातच येत नाही असं झालेलं आहे. म्हणजे पाहुणे वगैरे आले तेव्हा मी बनवते किंवा कुठले तरी मोठे सण आहेत तेव्हा मी बनवते, जसं नागपंचमी आता येत आहे तर त्या दिवशी काहीच ऑप्शन नसतं, पुरणपोळ्याच बनवायच्या असतात, कारण देवाला नैवेद्य वगैरे दाखवायचं असतं आणि वर्षाला एक वेळा यायचा सण आहे म्हणून पण केलं जातं. आता श्रावण महिना येतच आहे तर दररोज एक सण असतं, तेव्हा दररोज काहीतरी काही स्पेशल बनतच असतं. तर असं म्हणलं आज जे साधं सिंपल स्वयंपाक आहे तेच बनवूया. तर इकडे मी बनवून घेतलेला आहे चहा. तर लिंबूची पानं टाकून डिकॉक्शन चहा बनलेला आहे, आणखीन दूध पण आलेलं नाही आहे. आणि इकडं तयारी होत आहे पनीरच्या भाजीची. तर पनीर काढून घेतलेलं आहे, टोमॅटो घेतलेले 3 आणि 2 कांदे घेतलेले आहेत मोठ्या आकाराचे आणि 7-8 इकडे हिरव्या मिरच्या पण घेतलेल्या आहेत, 1-2 मिरच्या त्यामधल्या लाल पण झाल्या आणि 3-4 लाल सुक्या मिरच्या पण घेतलेल्या आहेत. आणि इकडं मी कांदा जे आहे ना ते चिरून घेत आहे, म्हणजे अगोदर ग्रेव्हीसाठी मसाला तयार करायचा आहे. आणि इकडं आमच्या राजकुमारला दिलेलं आहे मोठं काम, म्हणजे काय मिरच्या सगळ्या मी डब्यात भरून ठेवल्या होत्या, पण या मिरच्या मला अगोदर भेटल्याच नाहीत. तर मी काय केलं, थोड्याशा मिरच्या देठ काढून एका वेगळ्या डब्यात ठेवल्या, ते मला भेटल्या. आणि जे बिना देठं म्हणजे देठं न काढता जे मिरच्या ठेवलेल्या होत्या ते खूप शोधल्या मी, भेटल्याच नाहीत. पण इथंच वरच्या साईडला मी ठेवलेलं होतं. म्हणजे असा गोंधळ होतो किचनमध्ये, कुठल्या डब्यात आपण काय ठेवतो ते नंतर भेटत नाही आहे. त्यामुळे मी एकच केलेलं आहे, आता सगळ्यावरती लिहून ठेवलं आहे की कुठल्या डब्यात मी काय ठेवलेलं आहे, म्हणजे पटकन मला भेटून जात. म्हणजे घाई गडबडीमध्ये आपण खूप उलतापालता करत असतो, ते शोध हे शोध आणि भेटत नाही वेळेत, म्हणून मी लिहून ठेवलेलं आहे. तर इकडं दिनेशने सगळ्या मिरच्याची देठ काढलेली आहेत, पण कात्रीनं काढलेलं आहे, त्याला जमतच नव्हतं. आणि एकतर आता वातावरण असं आहे ना, त्यामुळे ते थंड पण पडलेले आहेत, व्यवस्थित देठ निघत नव्हते त्याचे. आणि एकाच डब्यात सगळ्या मिरच्या टाकून ठेवलेत, म्हणजे पटकन भेटून जावं. इकडे मी करत आहे मसाल्याची तयारी, म्हणजे मसाला बनवून घेत आहे ग्रेव्हीसाठी. तर पॅन ठेवलेले, पॅनमध्ये मी 2 चमचे तेल घेतलेलं आहे कांदा आल्याचा तुकडा टाकलेला आहे. आणि इकडे दिनेशने काय केलेलं आहे, ती मिरच्याची देठ आणि मिरच्या सगळ्या एकामध्येच म्हणजे मिक्स केलेला आहे. म्हणजे मिरची पण व्यवस्थित भेटेल आणि ते देठ पण. तर सगळे देठ वगैरे जेही कचरा आहे, कांद्याचं पाचोळा आहे, मी इथे एक टोपलं ठेवलेलं प्लास्टिकचं, त्यामध्ये सगळं जमा करते. कारण एवढा एवढा कचरा पूर्ण किचनभर होतो आणि हवेने जास्त उडत पण असतो. म्हणून जोपर्यंत की स्वयंपाक होत नाही तोपर्यंत एक मी इथं ठेवलेलं आहे हे टोपलं, त्यामध्ये सगळं भरलेलं आहे. तिकडं कांदा टाकला, हिरवी मिरची टाकलेली आहे आणि 3-4 लाल सुक्या मिरच्या टाकलेल्या आहेत. परतून घेऊया आणि टोमॅटो आता संगसंग मी चिरून घेणार आहे. आणि तुम्ही म्हणत होता ताई थोडंसं दीपकबद्दल सांग, म्हणजे दुसऱ्यांनाही मदत होईल, म्हणजे दीपकचं शिक्षण किती झालेलं आहे आणि तो मिलिटरीमध्ये जाण्यासाठी काय काय तयारी केला. तर थोडक्यात मी सांगेन तर दीपक 10वीपर्यंत जे आहे ना त्याच्या डोक्यात कसलाच विचार नव्हता की मिलिटरीमध्ये जायचं आहे, पुढे काय करायचं आहे, कसलाच विचार नव्हता. आणि खरं सांगते मी तुम्हाला, त्याच्या शाळेमध्येही त्याचं लक्ष नव्हतं. म्हणजे दररोज त्याची कंप्लेंट यायची घरला की दीपक होमवर्क केलेला नाही, अभ्यास पूर्ण करत नाही, तुम्ही या. शाळेत बोलवायचं आम्हाला, 8 दिवस गेले की शाळेत बोलवायचे. तसं होतं दीपकचं. म्हणजे अभ्यास करायचा खूप कंटाळा त्याला, इतका आळसी मुलगा होता दीपक. आणि 10वीपर्यंत असंच चाललं त्याचं, म्हणजे दररोज शिव्या खायचा, पप्पांचे खायचा, माझे शिव्या खायचा, परत शाळेमध्ये पण दररोज तो शिव्या मार हे चालूच राहायचं. म्हणजे ज्या दिवशी अभ्यास कंप्लीट होत नाही त्या दिवशी तरी घरी बोलवायला यायचे सर की तुम्ही काय करता, म्हणजे मुलांचा अभ्यास घेत नाही, मुलाकडे लक्ष देत नाही, सुरू राहायचं. मी कितीही जर सांगितलं तर तो कधीच अभ्यास केलेला नाही आहे. तर अशी परिस्थिती होती 10वीपर्यंत. आणि दीपकचे पप्पा तरी 1 मिनटामध्ये त्याच्या जीवनाचा पूर्ण विचार करायचे, 1 मिनटामध्ये फैसला करायचे की तू जीवनात काहीच करू शकत नाही, फक्त भीक मागण्याची वेळ आणणार आहेस तू सगळ्यांवरती, कारण अभ्यासच करत नाही हा मुलगा तर जीवनात काय करणार, असं असतं. तर एखाद्याला आपण ना नावं ठेवणं ठीक नाही आहे, कारण जीवनात ते काय करतात म्हणजे त्याचं जीवन आपण पुढचं त्याचं भविष्य आपण बघितलेलं नसतं. तर एक असतं ना की जसं तो करतो, जसं वागतो त्या हिशोबानं आपण म्हणतो की तू जीवनात काहीच करू शकत नाही. तर आज बघू शकता तुम्ही, जे 10वीपर्यंत मुलगा कधीच अभ्यास करायमध्ये इंटरेस्ट नव्हता त्याचा, अभ्यास करायचा आणि इतका आळस यायचा. जर जबरदस्ती काही म्हणून मी त्याला म्हणजे अभ्यास करण्यासाठी काही पुस्तक वाचवण्यासाठी बसवले तर त्याच्या डोळ्यातनं आपोआप पाणी जायचं, इतकं त्याला हे होतं, म्हणजे ते वाचायचंच नाही, मनातनंच काढून टाकायचा तो, अशी त्याची परिस्थिती होती. मग 10वीपर्यंत असंच चाललं. 10वीच्या नंतर काय झालं, लवकर उठायचा नाही तो, कधी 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 लेट व्हायचं. मग असंच हे दररोज म्हणायचे की तू लवकर उठ, 5 वाजता उठायचा, अभ्यास करायचा, यांचा असायचं. मग त्याची झोपच जात नव्हती डोळ्यातनी. मग तो काय केला, 5 वाजता म्हणजे त्याने एक सुरुवात केली की 5 वाजता उठायचं आणि थोडा वेळ रनिंगला जायचं आणि सोबत दिनेश पण जायचा त्याच्यासोबत. तर रनिंगला जात जात काही मित्र त्याचे म्हणजे ओळख झाले, म्हणजे अगोदर पण मित्र होते पण सगळे त्याच्यासारखे तसले ढळच होते सगळे, कोणाचंही कशात अभ्यासात इंटरेस्ट नको ना कुठल्या दुसऱ्या कामात त्यांचं काही हे होतं, सगळे दीपकसारखेच त्याचे मित्र होते जे शाळेत होते. परत ते दुसऱ्या मित्रांची म्हणजे ओळख झाली त्याची, म्हणजे त्याच्यापेक्षा मोठे, म्हणजे दीपक 10वीला होता आणि त्याचे जे मित्र होते ते 11वी 12वीचे होते. मग त्यांच्यासोबत दररोज रनिंगला जायचा, म्हणजे एक 2-4 दिवस गेला तो, ओळख नव्हती तेव्हा कुणाची, पण नंतर सगळ्यांची ओळख झाली आणि ते दररोज रनिंग करायचे, दिवसभर वर्कआउट करायचे, योगा करायचे वेगवेगळ्या प्रकारचा. तर दीपक त्यांना असंच बोलण्या बोलण्यामध्ये विचारपूस झाली की तुम्ही इतकं कशासाठी करता, तर ती मुलं म्हणले की आम्ही मिलिटरीची तयारी करत आहोत. मग तेव्हा दीपकच्या डोक्यात आलं की मला पण मिलिटरीमध्ये जायचं आहे. अभ्यासात तर इंटरेस्ट अगोदरच नव्हता त्याचा, जबरदस्ती सगळं व्हायचं. पण तुम्ही विचार करू शकता, ज्या मुलाचा अभ्यासात इंटरेस्ट नव्हतं, कधी वाचायला कधी आवड नव्हती कसली, तर तो जे मिलिटरीचे एक्झाम असतात ना, इतके हार्ड असतात ते, त्यामध्ये तो फर्स्ट आलेला आहे. तर जेव्हा आपल्या मनातनं आपण कुठली म्हणजे करण्याची इच्छा ठेवतो ना, त्यामध्ये आपण येतोच येतो. म्हणजे अगोदर त्याला ना फक्त जबरदस्ती आम्ही करत गेलो, म्हणजे त्याच्या मनापासून कधीच तो शाळेत गेला नाही, कधीच अभ्यास केलेला नाही आहे, अशी त्याची परिस्थिती झाली. मग जेव्हा दहावीपासून त्याच्या डोक्यात आलं की मला मिलिटरीमध्ये जायचंच आहे, तर अशी तयारी तो करू लागला ना, खूप तयारी केला त्यानं. दररोज रनिंगला जायचा, परत घरी आल्यानंतर इकडे दाव बांध, तिकडे दाव बांध, ते वरती कोणके जे सोडलेत ना, मी व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे, ते दावे बांधून त्याला झोमकळायचं, कारण त्याचं जे हाईट आहे ना ते कमी होती खूप अगोदर. जी मिलिटरीमध्ये हाईट जी आहे ना जितकी पाहिजे तितकी नव्हती त्याची, त्यामुळे खूप तयारी तो करायचा हाईट वाढवण्यासाठी. ते वेगवेगळे वर्कआउट करायचा, ते मला म्हणताही येत नाहीत, इतकी सगळी तयारी तो करायचा. मला बघवत नव्हतं, कधी कधी डोळ्यातनं पाणी येत होतं माझ्या, इतकं तो कष्ट घेतलेला आहे. आज तुम्हाला बोलत आहे, आज पण माझ्या डोळ्यातनं अश्रू येत आहेत. जे दीपकची मी तेव्हाची जी आठवण मला येते ना, खरंच मला खूप रडायला येतं आज पण. इतकी तयारी केला तो, मनातनं त्याच्या असं झालं की मला जायचंच आहे, जिद्दच धरलेला होता तो. मी पण म्हणलं की नको मिलिटरीमध्ये नको, तू इथंही काही करू शकतो आमच्या डोळ्याच्या समोर राहून. नाही मम्मी मला जायचंच आहे, एकच जिद्द त्याच्या मनातली, आणि जे आपण जिद्द धरतो ते पूर्ण होतेच होते. तर ते दररोज असं करायचं की इकडे दावे बांध, तिकडे दावे बांध, ते लोंबकळायचं, ते वरती पाय खालती मुंडकं, असं इतके वर्कआउट तो करायचा. आणि दररोज रनिंगला म्हणजे उठवायची गरजसुद्धा नाही आहे त्याला. पहाटे 4:30 वाजता उठायचा, कधी 5 वाजता उठायचा आणि तो रनिंगला जायचा, आल्यानंतर वर्कआउट करायचा. आणि तब्येतीची काळजी खूप घ्यावी लागते, म्हणजे मिलिटरीमध्ये ना अगोदर चेकअप होतं बॉडीचं पूर्ण, म्हणजे मेडिकल चेकअप जिथं होतं ते बॉडीचंच होतं पूर्ण. बॉडी आपली चांगली असली पाहिजे, वजन चांगलं असलं पाहिजे आणि उंचीला पण चांगलंच असलं पाहिजे, म्हणजे कुठलीही कमी नसली पाहिजे. मिलिटरीमध्ये जे मेडिकल असतं ना ते खूप बारीकीचं होतं. परत एक्झाम पण तसेच असतात, म्हणजे हार्डच असतात, त्यासाठी अभ्यास पण खूप करावा लागतो. तर खूप तयारी दीपकनं केली. मग जसं आता 10वी झाली तेव्हा तर म्हणतच होता की मला आता शाळेत जायचं नाही आहे, मला मिलिटरीत जायचं आहे, तर मला कॅम्पला जायचं आहे. तर दीपकचे पप्पा कसं बस त्याला समजवलं की तू 12वीपर्यंत शिक शाळा, म्हणजे त्यानंतर अभ्यास करतो म्हणल्याने भेटत नाही आहे, तर 12वीपर्यंत शिक्षण होऊ दे तुझं, मग त्यानंतर तू मिलिटरीमध्ये जा किंवा मिलिटरीची काय तयारी करायची आहे ती कर. तर कसं बसं आम्ही म्हणजे 10वी संपल्यानंतर त्याचं फर्स्ट इयरला ॲडमिशन केलं आणि तेव्हा लॉकडाऊन पडला. त्या लॉकडाऊनमुळे सगळेजण घरीच, त्याचं ते शिक्षण पूर्ण झालंच नाही, म्हणजे एक वर्ष वेस्टच गेला. एक तर त्याला आधीच इंटरेस्ट नको आणि त्यामध्ये ते लॉकडाऊन पडलं, लॉकडाऊनमुळे तो घरातच राहिला. नंतर 3 महिन्यानं ते लॉकडाऊन खुललं. मग त्यानंतर परत तो कॉलेजला गेला आणि 11वी कंप्लीट केली आणि नंतर 12वीचं ॲडमिशन आम्ही केलं. तर 11वी आणि 12वी 2 वर्ष त्यांनी <laughs> म्हणजे जीवावरच ते काढलेलं होतं. मग त्यानंतर ते जसे एक्झाम झाले, 12वीचे रिझल्ट लागला, मग त्यानंतर ॲडमिशन नाही काही नाही, मला जायचं आहे आता कॅम्पला सुरू झालेलं होतं दीपकचं, कारण 10वीपासनं तो तोच विचार करत होता. मग त्यामुळे आम्ही नेऊन ठेवलं त्याला मिलिटरी कॅम्पला, म्हणजे अहमदपूरला मिलिटरी कॅम्प आहे, तर तिथं आम्ही नेऊन ठेवलं. ते पण आम्हाला काही माहिती नव्हती, कारण आपलं कोणी तिथं गेलेलं नाही, त्याबद्दल आम्हाला काहीच माहिती नव्हतं. नंतर यांच्या पाहुण्यातलंच ओळख काढली आणि म्हणजे तिथं कोणीतरी यांच्या ओळखीचं निघालं, मग त्यांच्या ओळखीवरती आम्ही तिथं गेलेलो होतं आणि तिथं काय आहे सगळं बोलणं वगैरे झालं आणि दीपकला आम्ही तिथं मिलिटरी कॅम्पमध्ये नेऊन ठेवलं. म्हणजे तो जेव्हा जात होता तो व्हिडिओ पण आहे तेव्हाचा पण, मला इतकं डोळ्यातनं अश्रू जात होते. म्हणजे लहानपणापासून कधीच मी मुलांना सोडून राहिलेली नाही. म्हणजे आता सुट्टी झाल्यानंतर मुलं मामाच्या गावी जातात, इकडे जातात, तिकडे जातात, मी कुठंच पाठवलेलं नाही आहे. कारण एकतर आमचं गावातच दिलेलं होतं मला, माहेर पण तेच, सासर पण तेच, कुठं जायचा प्रश्नच येत नव्हता. त्यामुळे कधीच सोडून माहिती नव्हतं. आणि अचानकच दीपक मिलिटरी कॅम्पमध्ये गेला, इतकं दुःख मला झालं ना खरं. 15 दिवस मला मन लागेना, ना जेवण करा वाटतो, ना रात्री झोप येते, अशी माझी अवस्था तेव्हा झालेली होती. दीपकला मी म्हणलेलं होतं की इथंच काहीतरी करतो, इथं जॉब बघ, पण नाही, त्याला तिथंच जायचं होतं. आणि चांगलं पण झालं, जे दीपकच्या मनात म्हणजे इच्छा होती ती पूर्ण झालेली आहे. म्हणजे पहिला वर्ष जे आहे ना ते वेस्टच गेला. म्हणजे काय झालं ना, दीपकनं तयारी तर छान केलेली होती, अभ्यास पण खूप केलेला होता. एक 2-3 महिने सगळी तयारी झाली. मग त्यानंतर फॉर्म सुटले मिलिटरीचे, फॉर्म भरला तो आणि परत गेला कॅम्पला आणि सगळी तयारी मन लावून केलेली होती आणि सगळ्यामध्ये तो आला पण. म्हणजे जेव्हा दीपकनंही भरती करायची तयारी केलेली होती, म्हणजे मिलिटरीमध्ये जाण्याची तयारी केली होती, तेव्हा काय होतं ना, अगोदर जे आहे ना मेडिकल टेस्ट व्हायचं, रनिंग वगैरे हे सगळी टेस्टिंग अगोदर व्हायची, मग नंतर एक्झाम राहायची. मग तसंच झालं तेव्हा जेव्हा दीपक रनिंगला गेला, फर्स्ट पर्ची त्याला भेटलेली होती. परत मेडिकल जे असतं ना ते पण खूप ह्याचं असतं, त्यामध्येही दीपक फर्स्ट आलेला होता. एक्झाम दिला तेव्हा मात्र मेरिटमध्ये जास्त लागलं त्याला आणि तो फेल झालेला होता. त्या दिवसाचा जे दिवस आहे ना आज आठवला ना, खरंच मला असं होतं ना ते दिवस कधीच आठवण करू नये मी, कारण दीपकला जसं तुम्हाला माहिती आहे, दीपकला सगळ्या वस्तू खायच्या खूप आवडतात. मग तेव्हा दीपक म्हणत होता की म्हणजे एक्झाम झाल्यानंतर 1 महिन्याच्या नंतर रिझल्ट लागलेला होता. तर 1 महिना आम्ही वेटच करत होतो आणि दीपक घरीच होता तेव्हा.
चल आता दिवसभर काय करायचं आहे?
मग त्याला काहीतरी अशी नवीन नवीन रेसिपी खायला आवडायची. जसं आता तुम्ही बघत असता दररोज आपल्या घरी एकच बनत असतं भाकर भाजी, पण दीपक जेव्हा घरी होता तेव्हा एकच रेसिपी बनवायची नाही, दररोज वेगवेगळी, कधी कांदा भजी बनवायची, कधी हलवा, कधी काय कधी काय अशा रेसिपी बनायच्या, कारण त्याची आवड तशी होती. तर त्या दिवशी हलवा म्हणजे खायचा होता दीपकला, 2 दिवसाच्या अगोदरच म्हणत होता मम्मी हलवा बनव. तर मी त्या दिवशी हलवा बनवलेला होता गाजराचा आणि त्या दिवशीच ते रिझल्ट लागलेला होता दीपकचा आणि त्यामध्ये मेरिटमध्ये जास्त लागलं, त्यामुळे दीपक फेल झालेला होता. तर त्यानं आम्हाला कुणाला सांगितलं नाही. तो काय केला, जसं त्याला माहिती झालं की आता माझं गेलेलं आहे, तर तो काय केला, कुणालाच बोललेला नाही. मी जे हलवा बनवला त्याच्याकडे बघितलासुद्धा नाही. मी विचार करत होते की दीपक जर इतकं फेवरेट आहे तो खात का नाही आहे, मी विचार करत आहे, कारण मला माहितीच नाही की नेमकं झालेलं काय आहे. तर तो वरती गेला छतवरती, म्हणजे 2 मजल्यावरती गेला आणि जाऊन तिथे एकटाच बसलेला आहे. रात्रीचे 9 वाजले, दीपक खाली येईना.
म्हणजे तो गेला होता 4 वाजता, तेव्हापासून वरती ना खाणं ना पिणं कसलं काही नाही आणि खाली येईना ना कुणाला बोलेना. दिनेश जात आहे तर दिनेशला पण बोलेना, दोघाचं माराकुट्या दिवसभर व्हायच्या, मारलं नाही बोललं नाही, त्याच्याशी अजिबात बोललेलं नाही. मला टेन्शन आलं की झालं काय नेमकं, का असं करत आहे दीपक. हलवा बनवला त्याच्या आवडीचा, तो पण तो बघत नाही आहे त्याच्याकडे, खात नाही, बोलत नाही, काही समजत नाही. मग दुसऱ्या दिवशी माहिती झालं, म्हणजे त्या दिवस तसाच गेला तो. दुसऱ्या दिवशी माहिती झालं यांना, दीपकनं ते म्हणलेलंच नाही आम्हाला, बाहेरूनच माहिती झालं की असं रिझल्ट लागलेला आहे, दीपकचं जे आहे ना मेरिटमध्ये जास्त लागलेलं आहे. तर म्हणलं त्याला समजूत घातली की आपण परत तयारी करूया. म्हणजे वडिलांचं काम कसं आहे, म्हणजे पप्पा थोडंसं ओरडतात, कारण त्यांना वाटतं की आता तुला नको म्हणलं तू गेलास आणि असं झालं तसं झालं, त्यांचं सुरू होतं. त्यामुळे ते एक वेगळं टेन्शन त्याला आलेलं होतं आणि ते गेलेलं आहे, म्हणजे इतकी तयारी करून तो गेलेला आहे, त्यामुळे त्याला खूप टेन्शन आलेलं होतं. तरी पण दीपकनं मागं सरकलेला नाही आहे तो, परत तो तयारी करायला सुरुवात केली. पण मिलिटरी कॅम्पला नंतर तो गेला नाही, घरच्या घरीच त्यांनी सगळी तयारी केलेली होती, मन लावून तयारी केला, म्हणजे कोणी वेगळं सांगण्याची गरज नाही, स्वतःहून सगळी पुस्तकं वाचला, म्हणजे पुस्तकं पूर्ण पाठ केलेला होता तो, कारण ते एक्झाम जे असतात ना मिलिटरीचे थोडेसे हार्डच असतात, त्यामुळे इतकी तयारी केली केली आणि सगळ्यामध्ये फर्स्ट पर्ची दीपकनं घेतलेली आहे आणि मिलिटरी कॅम्पमध्ये तो भरती झाला. म्हणजे मी थोडक्यात तुम्हाला सांगितलेलं आहे, अशा छोट्या छोट्या गोष्टी जर शेअर करेन दीपकबद्दल तर खूप साऱ्या आहेत. <laughs> म्हणजे तो असा होता आणि असा कसा झाला, म्हणजे जे मुलगा अभ्यासामध्ये इंटरेस्ट नव्हतं त्याला पुस्तक वाचायला दिलं तर डोळ्यावाटी पाणी जायचं त्याच्या, इतका आळसी मुलगा आज गव्हर्मेंट जॉब घेऊन बसलेला आहे. <laughs> तर खरंच बघा, जे मनात इच्छा आहे ती पूर्ण करायची जर असली तर कशी आपण करू शकतो, फक्त मनात जिद्द असली पाहिजे आणि ते दीपकमध्ये होती. थोडक्यात मी शेअर केलेलं आहे की दीपकनं कशा पद्धतीने तयारी केलेली आहे आणि कशा पद्धतीनं त्या म्हणजे काय काय केलं आणि शिक्षण किती झालेलं आहे. तरी पण आता दीपक आहे गव्हर्मेंट जॉबवरती, म्हणजे मिलिटरीमध्ये आहे तो आणि आता आहे मेरठला, म्हणजे त्याची पोस्टिंग मेरठला झालेली आहे उत्तर प्रदेशमध्ये. आणि आता आम्ही इथं त्याचं परत ॲडमिशन करत आहोत, म्हणजे डिग्रीचं हे शिक्षण लागणारच आहे म्हणून ॲडमिशन करत आहोत. म्हणजे 2-3 वर्ष जे आहे ना, आम्हाला वाटलं की गरज नाही आहे अभ्यासाची, आता काय गव्हर्मेंट जॉब आलेला आहे, तरी पण डिग्री असलीच पाहिजे म्हणून आम्ही परत ॲडमिशन करत आहोत. म्हणजे आपण एका मिनटामध्ये मुलांच्या भविष्याचा विचार करू शकत नाही, त्याचं नसीब आहे तो काय करेल जीवनामध्ये. असं नाही आहे की ते ढ आहे, ते जीवनात काहीच करणार नाही, असं विचार कधीच करू नये. आणि तसं आम्ही केलेलंच होतं दीपकबद्दल, कारण दीपकच्या पप्पाचं म्हणणं होतं की हा जीवनात काहीच करत नाही, कारण दीपक तसा करायचा ते बघूनच हे म्हणायचे. तर असं त्यानं देवांचा आशीर्वाद आहे, मोठ्यांचा आशीर्वाद आहे म्हणून दीपकला हा जॉब भेटला, कारण त्याची जिद्द होती आणि ती पण पूर्ण झालेली आहे. तर असं तुम्हाला बोलत बोलत खूप सारी कामं मी आवरलेली आहेत. पनीरची भाजी बनलेली आहे, इकडं दिनेशनं लोणी पण काढलेली आहे, म्हणजे दिनेशचं इकडं चालूच आहे, बडबड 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 सुरूच असते, काहीतरी काही काहीतरी काही सांगतच असतो. तर लोणी काढलेली आहे आणि गरम करायला ठेवलेली आहे. म्हणजे एक 10-15 दिवसाची साय जमा झाली होती, कारण आजकाल दूध इतकं व्यवस्थित येत नाही, सायच येत नाही त्या दुधाला.
तर थोडीफार साई जे येत असते ते काढून मी फ्रीजमध्ये ठेवून देते. आणि 15 दिवस झाले तर आता एक तांब्या भरलं होतं आणि आणखीन एका तांब्यात मी जमा केलेलं होतं. म्हणलं आज ही लोणी काढून घ्यायची. तर दिनेशला म्हणलं इकडं लोणी म्हणजे सगळं काढून दिलेलं आहे मी मिक्सरच्या भांड्यात, तेव्हा तो काढलेला आहे. म्हणजे मुलांना अशी छोटी छोटी काम करायला आवडत नाहीत. इकडं आता लोणी गरम करायला ठेवलेली आहे, निवांत निवांत तूप बनत आहे. पनीरची भाजी पण बनवलेली आहे मी. आणि हे जे मिक्सरचं भांडं आहे ना व्यवस्थित धुताच येत नव्हतं, तर मी काय केलं, यामध्ये थोडंसं लिक्विड टाकलं भांड्याचं आणि थोडंसं कोमट पाणी टाकून मिक्सरला फिरवलेलं आहे, म्हणजे पूर्ण स्वच्छ झालेलं आहे. परत एक वेळा धुवून स्वच्छ कॉटनच्या कपड्यांनी मी पुसून ठेवणार आहे. म्हणजे अशा पद्धतीने संग संग आपण हे क्लीन केलं तर ते छान राहतं, नाहीतर आपण भांड्यात घेतलं ह्याच्यात घेतलं ते फुटणं तुटणं खराब होणं हे सगळं होतं. <laughs> त्यामुळे अगोदर मी धुवत असते. तर इकडे तूप गरम होत आहे तोपर्यंत हे सगळं मी धुवून स्वच्छ पुसून ठेवत आहे. अशी छोटी छोटी कामं असतात जी दिवसभर आपली चालत असतात. तुम्ही म्हणत होता ताई थोडंसं आराम कर, असं कर, तर होतच नाही, ते वेळच भेटे ना, कारण आपली कामच तशी असतात, सांगूनही जमत नाही, आपण करत असतो ते कामं निघत जातात, असंच आहे. तर असो ताईंनो, हाच होता आजचा छोटासा व्हिडिओ. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका. बाय बाय, टेक केअर, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.